Mithun rashi सव्वीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस साप्ताहिक राशीफल. Mithun rashi जानेवारीचा शेवटचा आठवडा लवकरच सुरू होणार आहे. सव्वीस जानेवारी ते एक फेब्रुवारी हा आठवडा फार खास असणार आहे, कारण या काळात माघ महिन्याची सुरुवात झाली आहे. या काळात मोठमोठ्या ग्रहांचे संक्रमण होणार आहे. यामुळे जानेवारीचा शेवटचा आठवडा मिथुन राशीसाठी नेमका कसा जाणार ते जाणून घेऊयात. Mithun rashi हा आठवडा संवाद, संबंध आणि शिक्षणाचा आहे. कामावर आणि व्यवसायात नवीन संपर्क होतील, ज्यामुळे तुमच्या कारकिर्दीला गती मिळेल. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये योग्य मार्गदर्शन फायदेशीर ठरेल. रोखून ठेवलेले पैसे मिळण्याची चिन्हे आहेत, ज्यामुळे ताण कमी होईल. आरोग्य सामान्य राहील, परंतु मानसिक ताण थकवा जाणू शकतो. प्रवास अनुकूल आहे. मित्र किंवा सहकाऱ्यांसोबत प्रवास करणे फायदेशीर ठरेल. तुम्हाला तुमच्या भावंडांकडून आणि कुटुंबातील सदस्यांकडून पाठिंबा मिळेल आणि तुमच्या मुलांच्या वागण्यात सकारात्मक बदल दिसून येतील. तुमच्या शब्दांचा समाजात जास्त परिणाम होईल. सावधगिरी बाळगा आणि एकाच वेळी खूप काही करण्याचा प्रयत्न केल्याने गोंधळ आणि चुका होऊ शकतात. Mithun rashi बुधवार अठ्ठावीस जानेवारी रोजी जेव्हा मंगळ कुंभ राशीत प्लुटोशी युती करेल तेव्हा तुमचे नाते अखेर सुधारेल. हे तुमच्या प्रेमसंबंधात प्रचंड प्रमाणात परिवर्तनकारी ऊर्जा आणते, जे तुमच्यासाठी मोठे बदल घडवून आणण्याचे संकेत देते. एखाद्या नात्याला जबरदस्तीने नियंत्रित करून किंवा टिकवून ठेवण्याऐवजी तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवे आहे ते स्वीकारा आणि तुमच्या जोडीदाराला ते करण्यासाठी वेळ द्या. हे दृष्टिकोन एकमेकांशी जुळू शकतात, परंतु काहीही जबरदस्तीने करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या जोडीदाराला स्वतःसाठी निर्णय घेऊ दिले तर ते चांगले असेल. ही मंगळ प्लुटो ऊर्जा अत्यंत प्रेरित वाटते आणि त्यासाठी तुम्हाला कृती करण्याची आवश्यकता आहे. जर तुम्ही स्थलांतर करण्याचा किंवा प्रवास करण्याचा विचार करत असाल तर ते प्रत्यक्षात आणण्याची हीच वेळ आहे. तुमच्या दैवी उद्देशाशी जुळवून घेताना रोमॅन्टिक परिवर्तन घडते. भीतीमुळे कोणताही निर्णय घेण्यापासून स्वतःला रोखू नका आणि स्वतःला ही प्रक्रिया स्वीकारण्याची परवानगी द्या. Mithun rashi समुदाय तुम्हाला आकार देत आहे. सव्वीस जानेवारी रोजी नेपच्यून मेष राशीत पुन्हा प्रवेश करतो आणि मैत्री, सक्रियता आणि सामायिक दृष्टिकोनाभोवती आदर्शवादाचा एक मोठा अध्याय उघडतो. कोणते गट तुम्हाला ऊर्जा देतात आणि कोणते गट तुमची स्पष्टता शांतपणे कमकुवत करतात याकडे लक्ष द्या. सत्तावीस जानेवारी रोजी मंगळ प्लुटो युती संवादाद्वारे सत्य सांगण्यास सक्रिय करते. संभाषण, पोस्ट किंवा सीमा एक नवीन स्वर सेट करते आणि नातेसंबंधांना प्रामाणिकपणे विकसित होण्याची संधी देते. त्यानंतर एक फेब्रुवारी रोजी सिंह राशीतील पौर्णिमा तुमचा आवाज वाढवते. तुम्हाला काय माहीत आहे, तुम्ही काय मानता आणि तुम्हाला पुढे काय उत्सुकता आहे याबद्दल आत्मविश्वासाने बोला. तुमचा दृष्टिकोन महत्त्वाचा आहे यावर विश्वास असताना अभिव्यक्ती धाडसी होते. Mithun rashi या आठवड्यात सकारात्मक फळ तुम्हाला मिळेल. तुमची बुद्धी, व्यवहार कुशलता, निर्णय क्षमता आणि बोलण्याची शैली विशेष प्रभावी ठरेल.
ग्रहांच्या साथीने काही चढ उतार अनुभवायला मिळतील, पण सकारात्मक विचार, योग्य नियोजन व संयम ठेवल्यास आठवडा समाधानकारक ठरेल. तुम्हाला करिअरमध्ये महत्त्वाचे बदल दिसून येतील. तुम्हाला नोकरीत थोडी मेहनत घ्यावी लागेल. ऑफिसमध्ये वरिष्ठांशी संवाद सुधारेल. काही नवीन जबाबदाऱ्या मिळतील. तुमच्या नवीन कल्पनांना मान्यता मिळेल. व्यवसायात नवीन संपर्क जोडले जातील. भागीदाराशी संपर्क जोडले जातील. भागीदाराशी चर्चा होऊ शकते. तुम्ही व्यवसायात प्रमोशन व जाहिराती यावर लक्ष द्यावे. निर्णय घाईत घेणे टाळावे. मिथुन राशीच्या व्यक्तींनी आर्थिक बाबतीत बचतीवर अधिक लक्ष केंद्रित करावे. तुमचे उत्पन्न चांगले राहील, पण खर्च वाढलेला जाणवेल. त्यामुळे पैशांचे योग्य व्यवस्थापन करावे लागेल. मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना आठवडा चांगला राहील, पण एकाच वेळी अनेक विषय हाताळताना गोंधळ उडू शकतो. त्यामुळे अभ्यासात लक्ष ठेवा. बौद्धिकदृष्ट्या सक्रिय राहा. तुमची स्मरणशक्ती चांगली राहील. चर्चेतून शिकण्याची संधी मिळेल, पण अभ्यासात सातत्य ठेवा. मोबाईल व सोशल मीडिया कमी वापरा. वेळेचे नियोजन ठेवा. मिथुन राशीच्या व्यक्तींचे आरोग्य ठीक राहील. तुम्हाला पोटाचे विकार, तणावामुळे थकवा व डोकेदुखी जाणवेल. काही छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नका. पुरेशी झोप घ्या. योग व प्राणायाम करा. भरपूर पाणी प्या. तसेच मन शांत ठेवण्यासाठी संगीत व ध्यान करा. मिथुन राशीच्या कुटुंबात शांती राहील. तुम्ही जबाबदारीने वागाल तर सर्वांचा विश्वास जिंकाल. घरात संवाद व समजूतदारपणा राहील. भावंडांची चर्चा वाढेल. आई-वडिलांच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. घरात एखादा निर्णय तुमच्यावर सोपवला जाईल. मिथुन राशीच्या प्रेमजीवनात मोकळेपणाने संवाद होईल. गैरसमज दूर होतील. एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळेल. वैवाहिक जीवनात घरगुती जबाबदाऱ्या वाढतील. वाद टाळावेत. जोडीदाराच्या भावना समजून घ्या. मिथुन राशी, नशीब तुमच्या भोवती आहे. आकाशातील कुंभ राशीच्या स्टेलियममुळे नशिबाला आलिंगन न देण्याचा एकमेव मार्ग म्हणजे तुम्ही जिथे आहात तिथेच राहणे. वायू राशी म्हणून तुमचे तुम्ही हालचाली आणि बदलांमध्ये भरभराटीला येता, जरी कधीकधी निर्णय घेणे कठीण असले तरीही. सत्तावीस जानेवारी मंगळवारी कुंभ राशीत मंगळ ग्रह प्लुटोशी एकरूप होत असल्याने तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवणे महत्त्वाचे आहे. ही वैश्विक ऊर्जा तुमच्या आयुष्यात शिरल्यानंतर काहीही पूर्वीसारखे दिसणार नाही. ती तुमचा मार्ग पूर्णपणे बदलते आणि तुम्हाला एक नवीन मार्ग किंवा नवीन संधी मिळण्याची संधी देते. मोकळेपणाचा हेतू निश्चित करा आणि तुम्हाला जिथे निर्देशित केले आहे तिथे जाण्याची परवानगी द्या. मिथुन राशी, तुम्हाला हवे असलेले जीवन घडवण्यासाठी तुमच्या कम्फर्ट झोनमधून बाहेर पडणे आवश्यक आहे. तुम्ही कामासाठी प्रवास करत असाल, जिममध्ये तुमचे वेळापत्रक बदलत असाल किंवा शेवटी वाचनासाठी वेळ काढत असाल तर या आठवड्यात एक छोटासा बदल मोठ्या झेपसाठी उत्प्रेरक ठरेल. तसेच तुम्ही कदाचित चुकीच्या ठिकाणी संधी शोधत असाल. तुमचा पूर्ण विचित्र मृदू स्वभाव एका योग्य व्यक्तीसोबत शेअर केल्याने कोणत्याही गजबजलेल्या नेटवर्किंग कार्यक्रमापेक्षा जास्त दरवाजे उघडतील. एकंदरीतच पाहता मिथुन राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.